हा सुंदर कार्यक्रम घडाये. हमारो वकील महाराज, हमारो गुरुवर्य धर्मसिंह महाराज, वसोज भागवतचार्य कोणी काही हमारो बापू बेटो रोज बेलूर वाळो कोणी काही दुःखेरो कारण छ कोणी करताळी अवघे धरू सुपंत कोणी काही एकमेकेन प्रेम जवाळा दोर मनुष्य जन्म पुन्हा आवळो छेनी अवघो तो मालम एवाळो छेनी करताळी चालू भजनेन सुरुवात करू छु. दायणी भवानी षण्मुख रहे गणेश, दायणी भवानी षण्मुख रहे गणेश, पाच देव तो रक्षा करे रे ब्रह्म विष्णु महेश. सेवालाल भगवान की, जेतालाल महाराज की, ईश्वर शिव भगवान की. बोलो रे भाई सब साधु संतन की जय. जगदम्बी उमा भवानी आजोनी आजोनी ए तर भगतेरी रकाड पाणी मारी न्यावेन मारी जाजेन पार लगा धनी. ए जय जगदंबी उमा भवानी आजोनी आजोनी तर भगतेरी रकाड पाणी बोल रा मारी जाजेन ए भिया हो हो कहे के महाराज जय जगदंबा उमा भवानी आजोनी आजोनी तारे भगतेरी रकाड बाणी मारी न्यावेन मारी जाजेन पार लंगा. ए अडी कोणी काही हमें जन्म दिनी तारो अनंत उपकार छ. रोमे रोमे मायाळी कने कने मा ए वसरीची कणे कणे मा रोम रोमे मा कणे कणे मा वसरी अडी चारी खाणी मा तोल घडी घडी वाणी ए तार भगतेरी रकाड पाणी मारी न्यावे ना मारी दाजेन पार लगा.
तू करता तू करविता तारे हाते मयाडी विश्वेरी सदा. ए तू करता तू करविता तारे हाते मयाडी विश्वेरी सदा. मा घडी घडी लागू चरणी भवानी. बोला. हा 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 ए तारे भगतेरी रका. बोल भिया. हा कणे कणे मायाडी रोमा रोमे मा वासरीची चारी खाणी मा. ए भिया तारे शिवाई याडी झाडेरो पिळो पान हलेनी कोणी काही करण क्यों दोन घडी घडी वीणवणी भवानी.
हाले नी हाले.
बोल बोल. ए तारे भगतेरी रकाड बाणी मारी न्यावे ना. कवी धर्म दोन मार रोया रोळी सुखे दुखेरी टाळे सपाळी. ए झांज वजानी र. ए हा कवी धर्म दोन मार रोया रोळी सुखे दुखेरी टाळ देश पाळी. म लागू तू तारे चरणी भवानी. हा हा बोल बोल.
मारे नावे मारे जावे पार लगा
हो हो करतानी हा एक एक येऊनी कोटी कोटी फेरा
हा मग लागे वारा मानवाचा.
अवचित वारा.
वारे वा.
कोणी काही नटकर जन्म मोळो र कोणी का काहीतरी झोके झाके ते विचारती वागन चले जो.
हा हा वारे भाई. जो जो को काही छेनी रे छेनी.
हमारो संदीप महाराज को कई को पुन्हा आवाळ छेनी र. हा प्रेम द आणि प्रेम लेतो जोर आणि ई जिवाळा शेती मोठो शेती
हा लेतो जो मोठो जय.
चालेनी मनेरो पसारो दिदनेरो कुणा दूरचा कुणा कनेरो र कुणा दूरचा कुणा कने ई चालेनी मनेरो पसारो दिदनेरो. बोल बोल कुणा दूरचा ए कुण दूर छ कुण कने। हो हो कोणी काही आपण काही चालेवाळा सर्व वकील महाराज काही चालेवाळो छे नाही.
हाव चालेल चालेल. हा हा या देहाच नाही भरो.
कोण दिवस येईल कसा या देहाचा नाही भरोसा.
वा वा वा.
कोणी काही बापू चले गोर वडताळी पुन्हा ये नगरी माई आवळो छेनी.
हो चले गो चले. हा हा हा
चार बेटा दी बेटी मोठो परिवार घरात आणि चले गो.
वा वा वा.
कोणी काही रावणेर कोणी चाले तो तमार हमार काही चाले वाळ छे.
हो चालेल चालेल.
करण केर छे चाले नी मनेरो पसारो दीदा नेरो.
हा
हा हा ए कुण दूर छ कुण कने. ए काढ नाको भगवान तीन कागद अंगाडी जलमा पच मरण. ए आये जलमे मा सुदो सुदो रेस.
भाई हा
कोणी काही ए एक दन जीवनारो ये वाळो नासा. किदो विचार तनेरो केवारो दिदा नेरो. कुण दूर छ ए कुण दूर छ कुण कने. हो काही के काढ नाको भगवान तीन कागद अंगाडी जलमा पाच मरण.
काही हा हा वा वा वा.
कोणी काही हा आणि माईरो कागद रकाडो र काही करेवाळो छी काही न करेवाळो छी.
हाव हा कोरोना काढणार. हा काही लक्ष. हा हा हो
आहे जलेबेल माई काहीतरी आछो करजो र आणि वो कागदे तारो नाम रिये नाम.
वा वा वा. री
ये जीवडारो छेनी भरोसो. आज खादेचा सवारे रो कसो. ए उपे वाळो कोर ए देखरो तमासो.
हा
एक जण जीवाला पड जाय फासो.
बोल बोल.
किदो विचार धनेरो पसारो दिदानेर. कुण दूर छ हा हो हो ए मन क्यारो छेनी भरोसो.
हा हा
आज खादे सवारे रो कसो.
वा वा वा.
कोणी काही पल भळेरो भरोसो छेनी.
हा छेनी छेनी.
कोणी काही जीवन एक पाणी रो बुडबडा कोणी का एरो पतो छेनी रा.
हा कना फुट जाय पतो लागे कोणी. हा हा हा
कोणी का उचे वाळो कोर नाग दिये फासो.
हा हा वारे वा.
कोणी काही काही करीस रे कोई छडावळ छे नहीं.
हा सारी जग देखरे.
से स्वार्थेर लोभी हमारो संदीप महाराज को से स्वार्थी छ.
हा हाव वारे वो
जगतानी जीवन जीव छ से पूछच पण जीव जर ताकद कमी की शरीर तर कोई पूछे नकामी छेनी र कोणी काही करण केरचा चालेनी मनेरो पसारो दिदानेरो.
हा वारे भाई छेनी छेनी हा
हा हा
कुणा दुराचा कुणा कनेरो
बोल बोल.
दुराचा कुणा कनेरो.
भरीच हाट रे हाट उठ जाय हाट उठ जाय तो ना लुटलिया. ए बीर बेटा बोडी से रुट जाय आकरी पतारो काही विया. कर विचार तनेरो पसारो दिदनेरो. हा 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 ए कुण दूर छ कुण कने. हो हो भरीच हाट रे हाट उठ जाय हाट उठ जाय तो ना लुटलिया. ही हाट भरीच र एरबाई मोलाल तारे जीवनेरो स्वार्थ करलं कोणी काही पुन्हा तो आयुष्य मळेवाळो छे नी आणि हाटेर माई हट करे नावाळो छे नी.
मोलाल मोलाल आबस मळी संधी छेनी छेनी हा हा
कोणी काही बीर बेटा बोडी से रूट जाय ये आखरी पतारो काही विया.
बोल.
कर विचार तनेरो पसारो दिदनेरो कुणा दुराचा कुणा. बोल बोल बोल. ए कुण तारे अंगाना कुण तारे पाच कुण तारे हेटना कुण तारे ऊचा. ए आये जल मे ममा सुदो सुदो रेसा एक जन मन क्या ये वाळो नासा. कोणी काही नास पाय वाळो छे. हा ई नरलय ई कामी कोणी आवळो ए संत संगेरे माई कामी लगार तारो सोनो बन जाव नितर व्यर्थ चले जाओ व्यर्थ चले जाओ.
लगा रे लगा.
किदो विचार तनेरो बोल बोल. हा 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 कुणा दुराचा कुणा कने. गुरु मारो रे ए गुरु मारो रे जामुळा वाळो हरी नामेरो मला लगा दिलो चाळो. गाडी गाडी ओना मारू चुया रोळी नेहमी सांता संगते मलोळो. ए गुण तारो कारो पसारो दिदनेरो। हा, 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 हा।
गुणा दुराचा गुणा कने
हो, हो। हा, ए भजनेबद्दल ज्ञानेश्वर वकील चव्हाण, गाम कुडसोच वकील देख रे। करताळी मनुष्य जन्म हमारो महाराज संदीप महाराज अखिल भारतीय कविकार छे। हा, पडपोतो कोणी काही करताळी करताळी आछो काहीतरी करजो र।
हा हा काही
करण केरच कतराई करियो पछताप फेर कोणी, ये मळे वाळा याडी बाबार।
बोल.
कतराई करियो पछताप फेर कोणी, ये मळे वाळा याडी बा। कतराई करियो पछताप फेर कोणी, मळे वाळा याडी बाबा। हा हा हा। ए माळ हो हो। कतराई करो रे पछताप फेर कोणी, मळेवाळा याडी बाबार।
हा हा वा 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 वा.
कोणी काही अब वेळ निकळ जाय पर लारती तर सारी घर जरी रोयो उ बापू होटो आवळो छे नी र।
हा हा वा रे वा. हा हा छेनी छेनी.
करताळी पश्चाताप करताळी वेळ निकळगी।
हा हा फायदो छेनी.
हा करताळी कतराई करियो पछताप फेर कोणी,
हा हो. अरे वा बाबा
बोल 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 रा पछताप फेर कोणी, ये माळेवाळा याडी बा। ए नऊ मिना नव दन पेटे मव गाई, ए रात दन वेला किती निंद कोणी आई।
हा हा
कोणी काही ए नऊ मिना नव दन पेटे मवा गाई, रात दन वेला किती निंद कोणी आई।
बोल.
तारी झोळी जलाई दन रात फेर कोणी,
बाबा
कतराई करियो पछताप फेर।
कोणी
हा हा हा।
नऊ महिना नव दन पेटे मगाई, रात दन वेला किती निंदा कोणी आई.
हा हा वारे भाई.
कोणी काही कवडा उपकार सर मारी याडी रो अनंत उपकार छ.
हा
आवडी गटडीले ताणी मारी याडी काही संभाळ किती चरतारो.
हा वारे वा घणो वेला
कोणी काही आणि याडी बापे वेला छ हमारो महाराज को काही वेला छ र.
को को घणे वेला.
कोणी काही देखो याडी बापे सामू अनंत उपकार वो दुनिया दखाड़ेचा आपणे न करताळी આપણે ये भूमि पर आये सृष्टी पाहायचा करण केरेच तारी झोळी हालाई दन रात फेरा कोणी
हा वा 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 भाई. हा बाबा
ए याडी बापा कोणी दिटोर उन्हाळो वरसाळो तडके माई बापू घाम मारो गाळो. ए कोणी दिटो उन्हाळो वरसाळो तडके मा बापू घाम मारो गाळो.
बोल बोल.
तारो कुणा जाय रे दन रात. बोल बोल.
हे
हो कोणी काही मारो बाप तारे सारू काही किदो तर घणे वेला किदो छ दन रात किदो छ.
हा हा वा वा घणे वेला घणे. हा हो हा वा घडायो साहेब बळायो.
कोणी काही कबाड कष्ट करताळी तारो आयुष्य घडायर तोन साहेब बनायर आणि साहेब बनायर बादेर माई मारे याडी बाप कोणी काही काही वेला छर.
हा हा कोटार माई. हा वा वा
कोणी का एवढी संत करायचा आल्यालो संसारा दिनाचा सोयरा पांडुरंग.
ए जा रे पंढरपुरा. वा वा वा
भगवान ध्यान लगाव र भगवानेर मूर्ती ही याडी बापेरी याडी
बाबे
कतराई करियो पछताप फेरा कोणी मळावा.
बाबा
बोल बोल रा कतराई ए माळे वाळा याडी बा सोनेती परली मळी नरदई सोनेती परली मळी नरदई मन क्या ना घाल मत वाई.
बोल बोल.
तारो गुणा गाव चुदन रात फेरा कोणी ए
हे.
हो हो कोणी का करताळी बाबा हो, आपले शरीर माई अशी वस्तू घालो जो भगवान.
घालो घालो.
कोणी काही एक जर आकी जर किंमत काढे लाखो रुपया नाकी मळेवाळ छे काही, करोडो रुपया मळेवाळ छे काही, पण आपण भूलगे र भूलगे.
हा. मळे नाही मळे. मळे नाही मळे. भुलगे भुलगे.
जेरो अनंत उपकार छ, जे शरीर दिनो छ, कोणी काही ओन आपण भूलगे.
हा, भुलगे भुलगे.
आणि प्रपंच रे माहेर माई गुतागे र गुतागे.
गुतागे.
कारण केर छरमा मुरली
हा.
देर मनायो मानी कोनी मना फसाना की तरे माया मोहनी. मा मनारो चुई मानी कोनी मना फसाना की तरे माया.
माया मोहनी.
ए मनारो चुई मानी कोनी मना फसाना की रे माया मोहनी. हा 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 मना
फसा लागी रे माया मोहनी.
हो हो ढेर मनारो तू मानी कोनी मना फसाना की रे माया मोह. कोणी काही मनारेचा पण मानरी कोण र?
हा. मानी कोणी. हा हा हा.
हा करण केरच ढेर मनारो तू मानी कोनी मना फसाना की रे माया.
काही. मोहनी.
हा हा हा
फसा लागी रे माया मोहनी.
कोणी काही कोणी छोडी ब्रह्मेना, कोणी छोडी विष्णूना, कोणी छोडी महादेव स्वामीना.
ए हाओ. ए भाई.
कोणी काही आवडा आवडा संतन कोणी छोडी र तमेन हमेन काही छोडे वाळेच.
हा. थोडी कोणी. हा.
कुबेसरीचा मारे ध्यानी मानी मना फसाना की रे
माया मोहनी.
ए मनारो चुरी मानी कोनी मना.
फसा लागी रे माया मोहनी.
एरे बदले रे माई मुरली काहीच केलं कधी कधी होत केलं नाही.
बीडीबाई रामा. पंतीबाई रामा चव्हाण.
हा पंतीबाई रामा चव्हाण ये मारा बाई समिती मारे बहिणी समिती पन्नास मा बोडी समिती पन्नास रुपयारो पारितोषिक आहे. धन्यवाद. कोणी छोडी ब्रह्मेणा, कोणी छोडी विष्णून, कोणी छोडी महादेव स्वामीना.
हा हा. वा वा वा.
तमेन हमेन छोडे काही कोणी काही सागरेम डबोळी ले जातानी कोणी काही उभे सरीचा मारे जानी मानी फसाना की रे माया भवानी.
हा हा. मला फसा
ए मनारो तुरी मानी कोनी मना.
फसा लागी रे माया मोहनी.
माया नदी रो रे पूरा पार, मोठे मोठे जावे कोणी पार. माया नदी रो पुरा पार, ए मोठे मोठे पोकर पडले रार.
वा वा वा.
उचली हरी जाणी मानी मना बोल. ए मनारो तुई मानी कोणी मना. हो हो माणिक विष्णू पवार ये मारे भाई समती एक रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद. कोणी काही सागरेर माई वटा वटान फेकरी जरा ढेर पडली काटे जावा करेचा पण गत मिठी मार दिनी.
हाव केरेचा केरेचा माई डुबा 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 मारली.
ए माहिती काही संत लोक पडली काटे बघे चर आणि आत्रा बोलतो हो मारो कार्यक्रम आता समाप्त करू.
चले गे.
सगुणी मावे लिया ए मला उमा फेरी मावे लिया गेदा आता जोडूचू पगू पडूचू आए होरा तू तेरे सफानी आहा काठे माये. हो हो जय सेवालाल, जय ईश्वर.